बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
नीम का पत्ता कड़वा है, मनोहर डुमरे नीम का पत्ता कड़वा है,
भडवा है. मनोहर डुमरे भडवा है.
बाबासाहेबांच्या गळ्यात हात टाकणाऱ्या या माणसाचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
बाबासाहेबांच्या गळ्यात हात टाकणाऱ्या माणसाचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
बाबासाहेबांच्या गळ्यात हात टाकणाऱ्या माणसाचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय. जातीय भेद करणारी, वर्णव्यवस्था माजवणारी, विषमते विषम देशात होते, त्याप्रमाणे आम्ही ही मनुस्मृती इकडे
फोटो जे आहेत फाडून आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
बाबासाहेबांच्या मनोहर डुमरे भडवा है.
नीम का पत्ता कडवा है, नीम का पत्ता कडवा है,
मनोहर डुमरे भडवा है.
जो आहे तो काढलेला आहे. त्या निषेधार्थ संपूर्ण आक्रमक झालेला आहे आणि त्यांच्यावर
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्यावर हात टाकणाऱ्या मनोहर डुमरेंचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
मनोहर डुमरेचं करायचं काय?
खाली डोक्यावरती पाय.
माझं नाव अशोक रमेश सोनावले आहे. मी काल एक आंदोलनाचा, भारतीय जनता पार्टीचं आंदोलन जे केलं होतं त्याचे फोटो पाहिले. त्या फोटोमध्ये भारतीय जनता पार्टीचे उत्साही कार्यकर्ते माजी नगरसेवक मनोहर डुंबरे यांनी काल बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली आहे. त्यांनी फोटो सेशन करत असताना पायामध्ये शूज घालून ते फोटोजवळ पुतळ्याजवळ उभे राहिले व तसंच त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्यावरती हात टाकून फोटो सेशन केलेलं आहे. त्या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. जर याविरुद्ध जर त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही आंदोलन आणखीन तीव्र करणार आहोत.
पोलिसांना आपण पत्र दिलं होतं का?
पोलिसांना काल तक्रार अर्ज दिला आहे, त्याच्यावरती बोलले आम्ही सविस्तर चौकशी करून कारवाई करू.
कारवाई न झाल्यास पुढचं पाऊल?
कारवाई नाही आल्यानंतर आणखीन आम्ही तीव्र आंदोलन करू.
गोवा खालती घे, मी भरपूर मागे.
तुझ्यापेक्षा मागे. हा साहेब, काय सांगाल?
खालती घे ना जरा
मागे. हा साहेब, काय सांगाल आज आंदोलन करण्यात आलं?
आज आम्ही इकडे मनुस्मृती फाडून फेकून दिलेली आहे. जी मनुस्मृती इथली जातीव्यवस्था आणि
खाली येतो थोडा.
घे खालती अजून.
विषमतावादी ही जी मनुस्मृती आहे, जी सांगते की स्त्री ही संभोगाला आतुर असते, जी मनु मनुस्मृती सांगते की स्त्री ही चारित्र्य चारित्र्यहीन असते, अशा मनुस्मृती या भारतात कालबाह्य व्हायला पाहिजे. परंतु असं न करता शालेय पाठ्यपुस्तकामध्ये हे मनुस्मृतीचा अध्याय हे आणण्याचं काम हे मनुवादी सरकार करत आहे. आणि त्याच मनुवादी सरकारमधले मनोहर डुंबरे हे माजी नगरसेवक आहेत भाजपाचे, त्यांनी काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्यावर हात टाकून त्यांची ही मनुवादी जी वृत्ती आहे ही ही दाखवलेली आहे. त्याच्यामुळे हा निषेध म्हणून आम्ही मनुस्मृती ही फाडलेली आहे आणि मनोहर डुंबरे यांचा निषेध केला आहे. मनोहर डुंबरे यांना तात्काळ ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत तीनशे एक ड प्रमाणे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही आमची ठाणेकरांची मागणी आहे. आज ठाण्यातला समाज हा अतिशय आक्रमक होत आहे या बाबतीत, तर त्याच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल नाही केला तर याच्यापुढे मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहे.
डॉक्टर.